ZUNJAR वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
ग्रुप ग्रामपंचायत पोयनाड आणि आंबेपूर ग्रामपंचायत हद्दीतील तलाव जे एस डब्ल्यूचा निकामी स्लेग व फुकट गेलेला केमिल स्लेग तलाव भरणीच्या कामी वापरण्यात येत आहे. तरी निलेश चवरकर व हे पोयनाड येथील रहिवासी असून त्यांचं व तेथील ग्रामस्थांना न कळवता पोयनाड व आंबेपूर ग्रामपंचायत हद्दीत जे एस डब्ल्यू कंपनीचा कचरा म्हणजेच केमिल असलेला स्लेग तलाव भरणीसाठी वापरण्यात येत आहे. निलेश चवरकर यांचं बोलणं आहे की जे तलावामध्ये जो जे एस डब्ल्यूचा निकामी झालेला स्लेग आहे तो विषारी आहे व त्या स्लेगने भराव करणे धोक्याचे आहे, कारण त्या भरावाने जरी आमच्या निदर्शनास येते की तलाव बुजवणे काम चालू आहे, जर तलाव बुजवणे नसेल तर या केमिकल भरावाने तलावातील मासे मरतील व तिथे येणारी लोकं जे त्यात कपडे धुताल व धुतात व तेथील ग्रामस्थांची मुले त्यात आंघोळ करतात त्यांना काही आजारसुद्धा होऊ शकतो. तर त्याची जबाबदारी कोण घेईल? या संबंधित शासकीय अधिकारी घेतील की कॉन्ट्रॅक्टर घेतील की ठेकेदार घेतील व येथील ग्रामस्थांना लेखी स्वरूपात देतील का? तसेच गेले कित्येक अनेक वर्षापासून पोयनाड या नावाने ओळखला जातो. तसेच अधिकाऱ्यांच्या सगन मताने कॉन्ट्रॅक्टर किंवा ठेकेदार बिनधास्तपणे जोरदार तलावाचा भराव काम चालू आहे आणि उन्हाळ्याच्याच वेळा तलावाचा पाण्याचा उपसा केला गेला आहे. तसेच तलावामध्ये काच बाटल्या इतर कचराही घाण न काढता तलावामध्ये विषारी भराव चालू आहे. इथे कोणतेही अधिकारी फिरकायला व पाहणी करण्यासाठी आलेले नाहीत व पोयनाड ग्रामस्थांना कोणतीही सूचना तलावाच्या संब संदर्भात न देता या तलावामध्ये चांगलं वाईट काम करायचं आहे होतं तरी इथे फलक लावून ग्रामस्थांना सूचित करायला पाहिजे होतं. जर ग्रामस्थांच्या या तलावासंबंधित काही समस्या असल्यास त्या ग्रामस्थांना त्या समस्यांचं निवारण करून आणि त्या तलावाची योग्य माहिती व दुरुस्ती किंवा आपण जे काही काम करीत आहे ते ठेकेदार व कॉन्ट्रॅक्टर यांनी ग्रामस्थांना योग्य ती माहिती देऊन सांगून काम चालू करायला पाहिजे होते. पण हे कोणाला न सांगता कॉन्ट्रॅक्टर व ठेकेदार ही बिनधास्तपणे काम चालू केले आहे.
नमस्कार, मी निलेश चवरकर, पोयनाड ग्राम पोयनाड ग्रामपंचायती हद्दीतील ग्रामस्थ. हा पोयनाड ग्रामपंचायतील हद्दीतील व आंबेपूर ग्रामपंचायत हद्दीतील हा तलाव हा तलावाचं काम चालू आहे आणि तलावाचं काम असं चालू आहे की त्याचा भराव होत होतोय आणि तो सुद्धा जे एस डब्ल्यूचा वेस्टेज वेस्टेज स्लॅक म्हणजे निकामी जो असतो, विषारी आहे, तो केला जातोय भराव. आणि मूळ गोष्ट म्हणजे तलाव खोदला जातो की भराव केला जातो हा महत्त्वाचा पहिला प्रश्न आहे. आजपर्यंत असं ऐकलं आहे का कोणी की भराव केला जातो, तळ्याचा बोला, विहिरींचा बोला, हे खोदलं जातं आणि इथे राजरोसपणे इथे भराव केला जातो तो स्लॅग स्लॅगने. कोणतेही सूचना न देता ग्रामस्थांना पोयनाड हद्दीतील कोणतीही याची माहिती न देता त्यांनी हा काम चालू केलेला आहे. वास्तविक हा काम करण्याच्या अगोदर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील लोकांना कळवण्यात यायला पाहिजे होतं एक ते दीड महिना, किंवा तिथे फलक लावून लोकांना सूचना देण्यात यावी यायला पाहिजे होती. बाबा हा अमुक अमुक हा तलावाचा काम चालू केलेला आहे, केला जाईल, भराव केला जाईल का असेल ते तुम्ही जे काय कराल ते, पण त्याची माहिती द्यायला पाहिजे सगळ्या लोकांना. आणि किंवा फलक लावला पाहिजे, बाबा ह्या काम ह्या तलावाचं काम असं असं होत आहे. कोणाची जर तक्रार असेल तर ती ग्रामपंचायतीमध्ये येऊन ती तक्रार देण्यात यायला पाहिजे होती आणि त्या तक्रारीचा आम्ही निवारण करू असं ह्याही आश्वासन दिला दिला पाहिजे होता. पण इथे राजरोसपणे इथले कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार आपले बिनधोकपणे कामं करतात. मूळ गोष्ट म्हणजे तलावाचा भलाव हा भराव हा कशासाठी कशासाठी होतोय, याची काय करणार आहात हे लोकांना कळवायला नको का? हे बिनधास्तपणे करतात. दुसरी गोष्ट म्हणजे पंचायतीमध्ये विचारला बाबा हा कुठून काय आहे, ते सुद्धा कोणी पंचायतमध्ये पण कोणी सांगितलं सांगत नाही. कोण बोलते आमच्या इथला नाही, हे नाही, आमच्या आम्हाला माहिती नाही, हे बद्दल आम्हाला माहिती. हा निधी हा आपोआप आला का? आणि निधी जर आला असेल किंवा निधी आणला असेल ह्याही, तर ते अधिकारी काय झोपा काढतात का? त्या अधिकाऱ्यांनी ते यायला का? मूळ गोष्ट म्हणजे अधिकारी इथे यायला पाहिजे. अधिकाऱ्यांनी इथे लोकांना सांगितलं पाहिजे अशा अशा प्रकारचा हा इथे काम होणार आहे. मूळ आणि अधिकारी त्यांना पाठीशी घालतात आणि म्हणून हा भ्रष्टाचार होतोय. हा कोणाचा विकास आहे का? याला विकास बोलायचा? हा वेस्टेज स्लॅग टाकून भराव केला जातो, ह्याला विकास बोलतात. तलावाचा पंप लावून इथून पाणी उपसा केलेला ऐन उन्हाळ्याच्या टाइममध्ये लोक ते कपडे धुतात, कोण पाणी वापरला जातो आणि त्याचा आज हा खूप वर्षापूर्वीपासूनचा तलाव आहे ना, आज त्याचा भराव केला जातोय. हे लाजूची बाब आहे पोयनाड गावासाठी, पण त्याचा काही ठेकेदारांना कॉन्ट्रॅक्टरांना काही पडलेले नाहीये. आणि इथे भराव केला त्याची ह्या तळ्याची साफसफाई नाही केली गेली. इथे बाया किती, करा किती, घाण किती, ही बिलकुल साफसफाई केली जात नाही. तर माझा माझा असं मत आहे की हा अधिकारी हा काम चौकशी करून हा काम थांबवण्यात यावा. हा पूर्णपणे चुकीचा काम आहे हे सर्वांना माहिती आहे आणि या अधिकाऱ्यांनी यायला पाहिजे, आम्हाला वस्तुस्थिती सांगायला पाहिजे, लोकांना सांगायला पाहिजे. कोणी बिनधास्तपणे करणार, ठेकेदार असतील ते करणार, त्यांना का पैशाशी मतलब आहे. हा विकास नाही आहे.
हा केमिकल स्लॅग आहे आणि जरी हा भराव राहिला भविष्यात हा यांनी मासे मरणार या केमिकल स्लॅग. हे बघा, हा बघा, हा स्लॅग, हा स्लॅग यांनी मासे मरणार, यांनी मासे राहणार नाही, हा दूषित पाणी होईल. मूळ गोष्ट म्हणजे भविष्यात कपडे पण पाणी येणार नाही, वापरता येणार नाही. इथे गणपती विसर्जन होतं तिथे, म्हणजे असला पाणी. आणि हा काम झाल्यानंतर हे अधिकारी लोक बिल द्या, त्यांना का मागचा पुढचा विचार नसतो इथं का होईल. आज पूर्वजापासून हा तलाव आहे आणि तो हा बुजवण्यात येतोय. आमच्या माहितीनुसार त्यामुळे आम्हाला दिसतं इथं बुजवण्यात, आम्हाला कुठे कल्पना देईल तर आम्ही हेच म्हणणार. इथे काय करणार काय नाही तर द्यायला पाहिजे ना, की शासनाचा पैसा येतो असाच कसाही फुकट व्हायचा, कुठेही काही काम करायचा. यांची एवढी ठेकेदारांची एवढी कॉन्ट्रॅक्टरांची मनमानी, म्हणून हा काम बंद करण्यात यावा, हा स्लॅग काढण्यात यावा, तळ्याची स्वच्छता करण्यात यावी, पहिली तळ्याची डागडुजी करण्यात यावी, कुठं काम कुठलेलं आहे ती करण्यात यावी आणि हा स्लॅग कुठल्याही पद्धतीने काढण्यात यावा. आणि लोकांना पहिला पोयनाड गावातल्या लोकांना हा ह्याची माहिती द्यायला पाहिजे, सर्वांना ह्याची मिटिंग घ्यायला पाहिजे होती ग्रामपंचायतीमध्ये, ती घेतलेली नाही. आणि मगच हा तलावाचं काम, तलावाचं काम हा पोयनाडचा तळा म्हणून ओळखला जातो. कोणा बोलत नाही की हा आंबेपूरचा इथला हा पोयनाड तलाव म्हणून ओळखला जातो. आता हे मंदिर गणपती मंदिर आहे, दरवर्षी उत्सव होतो. काय तुमच्या फायद्यासाठी काय कराल? इतर अधिकारी येऊन हा कुठला निधी आहे, कुठल्या फंडातून आणलाय, कशात आणलाय, आमदार म्हणून कशाही कुठल्याही त्याची रीतसर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील लोकांना द्यायला पाहिजे माहिती. आणि मग कितीचा काम आहे, काय करणार आहात हे माहिती द्या बस, आणि काम मग चालू आहे तेव्हा परत हा काम बंद करण्यात यावा. नाही ते ह्याला सर्व जबाबदार अधिकारी झाले, कारण अधिकारी बिल देणार. आता हा स्लॅब टाकल्याने इथे कोणतीच उगवली जाणार नाही. आमची नम्र विनंती आहे की हा स्लॅब काढण्यात यावा आणि दुसरा मातीचा भराव करण्यात यावा, त्याला आमच्या हक्क नाही, पण तो भराव करण्याच्या पूर्वी लोकांना माहिती द्यायला पाहिजे, ही माहिती देण्यात यावी पाहिजे आणि मगच हा भराव करण्यात यावा. पण तत्पूर्वी हा स्लॅब भराव आहे हा काढण्यात त्वरित यावा आणि हा काम तेव्हा परत बंद करण्यात यावा. आणि अधिकारी जर इथे नाही आले तर सम-, समजणार हे अधिकारी जास्तीत जास्त जबाबदार आहे आणि ही व्हिडिओ ही सर्वीकडे आम्ही टाकणार.
ZUNJAR वार्ता न्यूज रायगड प्रतिनिधी मुजाहिद मोमीन.